अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करावे या मागणीसाठी अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा येथे सकल धनगर समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. तहसील कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करत धनगर बांधवांनी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. नेवासा शहरातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या मंदिरापासून काढण्यात आलेल्या मोर्चात मोठ्या संख्येने धनगर बांधव सहभागी झाले होते. आरक्षणाच्या प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी तहसील कार्यालयासमोर डफ वाजवून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धनगर आणि धनगड या शब्दांमुळे निर्माण झालेला घोळ मिटवून सरकारने धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करावे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
काय प्रमुख मागणी घेऊन आज तुमचा मोर्चा होता आणि काय मागण्या आहेत?
आमचा धनगर समाज आता एस टीमध्ये समावेश व्हावा व त्या म्हणजे आमचं आरक्षण आहे ऑलरेडी, फक्त त्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी आणि तात्काळ आम्हाला एस टीचे प्रमाणपत्र मिळावे या प्रमुख मागणीसाठी आज आम्ही तहसील कार्यालय नेवासा येथे उपस्थित झालो आहोत.
जाणीवपूर्वक हे केलं जातंय का आजवरच्या सरकार करतंय का?
हे जाणीवपूर्वक केले जातंय, कारण र आणि ड, ढ रचा कुठेही त्या शब्दामध्ये ड मध्ये उल्लेख नाही आणि धनगर ही एक पूर्ण जम्मूपासून तर कन्याकुमारीपर्यंत ही एकच समाज आहे आणि ह्या समाजाला शंभर टक्के आरक्षण हे मिळालंच पाहिजे, फक्त अंमलबजावणी झाली पाहिजे. आमची सरकारला कळकळीची विनंती आहे, नाहीतर इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन केल्या जातील.
आज नेवासा तालुक्यातील धनगर समाज तहसील कार्यालयावर आमच्या धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी एकवटलेला आहे. कारण या शासनाने र आणि ड शब्द छल करून गेल्या अनेक वर्षापासून आमच्या समाजाला नुसतं झुलत ठेवलेलं आहे. इलेक्शन आलं की तात्पुरतं गोळा करायचं, काहीतरी आम्ही दाखवायचं आणि हा भोळा भाबड्या समाजाला फक्त मतदानासाठी वापर करायचा. कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन कोटी लोकसंख्या आहे, परंतु शिक्षणाचा अभाव असल्यामुळे आणि हा समाज दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असल्यामुळे हा समाज एकत्रित होऊ शकत नसल्यामुळे शासनाने याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त इलेक्शन पुरता वापर करायचा, मतदानासाठी वापर करायचा आणि ह्या समाजाला कुठल्याही राजकीय प्रवाहामध्ये मिळून द्यायचं नाही, एवढाच हा शासनाचा उद्देश आहे.